दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाला मोठा धक्का बसलाय. arvind kejriwal यांनी आपला पराभव मान्य केलाय. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतील भाजपच्या विजयाचं वर्णन सुशासन आणि विकासाचा विजय असं केलंय. सत्तावीस वर्षांनंतर दिल्लीत सरकार स्थापन करण्याच्या दिशेने भारतीय जनता पक्ष वेगाने वाटचाल करत आहे. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार भाजपच्या मतदानात लक्षणीय वाढ झाली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पंचेचाळीस टक्क्यांहून अधिक मतं मिळताना दिसत आहे. गेल्या वेळेपेक्षा हा आकडा सात टक्क्यांनी जास्त आहे. उलट आम आदमी पक्षाचे खूप मोठे नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत त्यांना त्रेचाळीस पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतं मिळाल्याचं दिसून आलं आहे. गेल्या वेळेच्या तुलनेत आपची तब्बल अकरा टक्के मतं कमी झाली आहे. या निवडणुकांमध्ये काँग्रेसलाही फायदा झाला आहे, परंतु यावेळीही जागांच्या बाबतीत काँग्रेसचं खातं उघडलं गेलं नाही. काँग्रेसला सहा पूर्णांक चाळीस टक्के मतं मिळाली आहे. गेल्या वेळेपेक्षा यात दोन टक्क्यांनी वाढ झाली आहे. शनिवारी दुपारी एक वाजेपर्यंतच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि ट्रेंडमधील आकडेवारीवरून असं दिसून आलं आहे की राजधानीतील मतदारांनी बहुजन समाज आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष या दोन राष्ट्रीय पक्षांमध्ये नोटाचा पर्याय निवडलाय. निवडणूक आयोगाने दुपारी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार शून्य पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदारांनी नोटा पर्यायाला पसंती दिली आहे, तर बहुजन समाज पक्षाला शून्य पूर्णांक पंचावन्न टक्के आणि सी पी आयला शून्य पूर्णांक एक टक्के मतं मिळाली आहे. बसपा आणि सी पी आय हे दोन्ही मान्यताप्राप्त राष्ट्रीय पक्ष आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला शून्य पूर्णांक एक टक्के आणि जनता दलला पाच टक्के मतं मिळाली आहे. दोन हजार वीसमध्ये दिल्लीतील लोकांनी आठ फेब्रुवारी रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान केलं, तेव्हा चौसष्ट पूर्णांक पाच टक्के लोकांनी मतदानाचा हक्क बजावला होता. निकालांमध्ये आम आदमी पक्षाने सत्तर पैकी बासष्ट जागा जिंकल्या. पक्षाला पंचावन्न टक्के मतं मिळाली. मागील निवडणुकीत भाजपला फक्त आठ जागा मिळाल्या होत्या. दुसरीकडे दोन हजार वीसमध्ये काँग्रेसच्या मतांची टक्केवारी पाच पूर्णांक चौवेचाळीस टक्क्यांनी आणखीन घसरली. दोन हजार पंधरा प्रमाणे दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाला एकही जागा मिळाली नाही. याआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने सर्व सातही जागा जिंकल्या होत्या. त्यांना एकूण चोपन्न पूर्णांक सात टक्के मतं मिळाली. तीन लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणाऱ्या काँग्रेसला एकोणीस टक्के मतं मिळाली, तर पाच लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणाऱ्या आपला चोवीस पूर्णांक तीन टक्के मतं मिळाली.